आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनेल अशी रक्षाबंधनसाठी मिठाई बनवणार आहे. दूध, मिल्क पावडर, मावा, साखरेचा पाक यामधील एकही साहित्य न वापरता फक्त दोन साहित्यामध्ये आपण आज मिठाई बनवणार आहे. इथे आपण वन थर्ड कप साखर घेतलेली आहे. ही साखर आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मिक्सरला छान अशी इथे साखर बारीक करून घेतलेली आहे. इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. या चमच्याच्या प्रमाणामध्ये आपण तुपाचा वापर करणार आहे. इथे आपण मंद गॅसवर कढई गरम करून घेतलेले आहे. कढई गरम झाली की यामध्ये चार चमचे तूप घालून घेऊया. इथे आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. याला चिरोटी रवा असेही म्हणतात. हा रवा यामध्ये घालून रवा छान असा या तुपामध्ये परतून घेऊया. बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरला बारीक करून वापरू शकतो. सुरुवातीला घेतलेल्या तुपाच्या प्रमाणामध्ये रवा मिक्स करून झाल्यानंतर रवा थोडा कोरडा वाटत होता म्हणून परत यामध्ये तीन चमचे तूप घालून घेतलेला आहे. या तुपामध्ये हा रवा परत एकदा मिक्स करून घेऊया. तुपाचा वापर करताना एकदम तूप न घालता थोडे थोडे तूप घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे रवा आपण छान असा मिक्स करून घेऊया. आता उरलेलं सगळं तूप यामध्ये घालून परत एकदा हा रवा छान असा एकजीव करून घेऊया. उरलेलं सगळं तूप घालून रवा छान असा फुलेपर्यंत भाजून घेऊया. रवा छान फुलला पाहिजे, नाहीतर ही जी बर्फी आहे ती खाताना रव्याची कचकच जाणवते, म्हणून रवा अगदी व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. इथे चार ते पाच मिनटं झालं रवा छान असा परतून घेतलेला आहे. मंद गॅसच ठेवायचा आहे, नाहीतर क-, रवा करपू शकतो. इथे रव्याच्या मिश्रणाला फेस आलेला आहे, म्हणजेच रवा छान असा फुललेला आहे. आता यामध्ये एक कप बेसन घालूया. इथे बेसनचं पीठ आहे ते चाळून घ्यायचं, नाहीतर याच्या गाठी बनू शकतात. बेसन घातल्यानंतर हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. परत यामध्ये एक चमचा तूप घालून परत एकदा हे मिश्रण एकजीव करून घेऊया. तूप घातल्यानंतर तुपामध्ये हे बेसन परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे बेसन आहे ते अगदी पातळ असं झालेलं आहे. परत हे मिश्रण आपण छान असं घट्टसर होईपर्यंत आणि या बेसनचा रंग बदलेपर्यंत हे बेसन आपण परतून घेणार आहे. बेसन परतून घेत असताना सतत हलवून परतून घ्यायचं, नाहीतर हे करपू शकतं. बेसन भाजण्यासाठी एकूण पाच ते सहा चमचे तुपाचा वापर केलेला आहे. बेसन घातल्यानंतर तुपाचा वापर करताना अगदी जपून करावा. थोडे थोडे तुपाचा वापर करून मगच हे बेसनचं आहे ते मिक्स करून घ्यावे. बेसन जसं आपण परतायला सुरुवात करू किंवा जसा वेळ जाईल तसं तुम्ही बघू शकता बेसनला छान असा फेस आलेला आहे, म्हणजेच फुगलेलं आहे हे बेसन आणि ही कन्सिस्टन्सी अशीच झाली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हलकासा गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. हा कलर येऊपर्यंत हे बेसन आपण परतलेलं आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे गरम दूध घालून घेऊया. दूध घालताना गरमच दूध घालावे. दूध घातल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे बेसन छान असं फुललेलं आहे, अगदी रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. मी पुढे तुम्हाला पाण्याचाही वापर करून दाखवलेला आहे. जसं दूध घातल्यानंतर हे मिश्रण फुलतं त्याचप्रमाणे पाणी घातल्यानंतरही छान असं रवाळ टेक्स्चर येतं या मिश्रणाला. परत एकदा यामध्ये दोन चमचे दूध घातले आणि दूध घातल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असे हे रवाळ टेक्स्चर असं या मिश्रणाला आलेलं आहे. थोडे थोडे दूध घालून हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकूण पाच ते सहा चमचे दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असं इथे रवाळ टेक्स्चर इथे बनायला सुरुवात झालेली आहे. सतत हलवून हलवून आपण हे मिश्रण परतून घ्यायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. तुम्ही बघू शकता इथे मी पाण्याचाही वापर केलेला आहे. एक चमचा पाणी घातलेला आहे. जशा ज्याप्रमाणे दूध घातल्यानंतर हे मिश्रण फुललं होतं त्याचप्रमाणे पाणी घातल्यानंतरही फुललेलं आहे.
परत एकदा हे मिश्रण हलवून घेतलेलं आहे आणि पण तुम्ही बघू शकता अगदी रवाळ टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे. आधीही बेसनचं पीठ हे पातळ होतं, पण आपण जसजसं शिजवून घ्यायला सुरुवात केली तसं हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. दूध आणि पाण्याचा वापर केल्यानंतर तर हे अगदी छान असं रवाळ टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे. परत हे छान असं हलकासा आणखीन ब्राऊन कलर होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. बेसनमध्ये दूध किंवा पाणी घालण्याचं कारण म्हणजे यामध्ये आपण रवा घातलेला आहे. दूध आणि पाण्याचा वापर केल्यामुळे रव्याचं जे टेक्स्चर आहे ते अगदी फुलतं आणि रवा फुलला की जी आपली बर्फी होणार आहे ती अगदी मऊ आणि सॉफ्ट होते. रवा जर फुलला नाही किंवा रवा चांगला भाजला गेला नाही, शिजला गेला नाही तर रव्याची कचकच जाणवू शकते. त्याच्यामुळे दूध किंवा पाण्याचा वापर अवश्य करा. इथे मी पाण्याचा वापर तुम्हाला दाखवण्यासाठी केलेला आहे, फक्त एक चमचा पाण्याचा वापर करून दाखवलेला आहे. बेसनला हलकासा डार्क ब्राऊन रंग आला की यामध्ये साखर घालून घेतलेला आहे. आपण ही पिठी साखर केलेली होती, ती पिठी साखर यामध्ये घालून हे मिश्रण आपण परतून घेतलेलं आहे. तुम्ही पिठी साखरच्या ऐवजी याचा पाकही करून घालू शकता, पण झटपट बर्फी बनवायची असेल तर पिठी साखर अगदी परफेक्ट असं मिश्रण बनतं. तुम्ही बघू शकता इथे पिठी साखर घातल्यानंतर घट्टसर असं इथे मिश्रण झालेलं आहे. परत यामध्ये अगदी हाताने दोन ते तीन वेळा पाणी शिंपडून घेतलेलं आहे. पाणी शिंपडून घेतल्यानंतर परत हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे आणि परत एकदा हे तीन ते चार मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर घालून मिश्रण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी रवाळ असं बर्फीसारखं टेक्स टेक्स्चर आलेलं आहे. हलवाईची जशी बर्फी असते त्याच पद्धतीने ते आपण हे र बर्फी बनवलेले आहे. अगदी सुंदर असे दिसत आहे. वासही छान असा खमंग सुटलेला आहे. इलायची पावडर घातल्यानंतर मिश्रण मिक्स करून घेऊन गॅस बंद केला आणि ही आपण कढई आहे ती खाली काढून ठेवली. कढई खाली उतरवून ठेवल्यानंतर सुद्धा हे कढई गरम असल्यामुळे मिश्रण खाली लागू शकतं, म्हणून कढई खाली काढल्यानंतर सुद्धा हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने गोळी बनली की आपली बर्फी अगदी परफेक्ट बनणार असे समजावे. इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताटाला तूप लावून घ्यायचं म्हणजे बर्फी आहे ते खाली चिकटत नाही किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरचाही वापर करू शकता. मिश्रण आहे ते ताटावर काढून घेतलेलं आहे आणि हे पसरवून घेतलेलं आहे. इथे मी गोल शेपमध्ये हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजे स्क्वेअर शेपमध्येही तुम्ही पसरवून घेऊ शकता. यावर किसलेले पिस्त्याचे काप घालून याला छान असं सजवून घेऊया. अगदी आपण रक्षाबंधनसाठी ही बर्फी बनवतोय तर ती सुंदर तर दिसलीच पाहिजे. आता हे ताट आपण सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवूया. दोन तासानंतर तुम्ही बघू शकता छान असं इथे बॅटर सेट झालेलं आहे. आता याच्या छान अशा बर्फ्या कट करून घेऊया. इथे सुरीच्या साहाय्याने स्क्वेअर शेपमध्ये इथे बर्फ्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डायमंड किंवा स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊ शकता. अगदी सुंदर इथे आपल्या बर्फ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता बर्फ्यांना अगदी हलवाईच्या बर्फ्यांसारखे टेक्स्चर आलेलं आहे. खूप सुंदर झालेलं आहे. झटपट कमीत कमी पैशामध्ये, शिवाय अगदी घरच्या साहित्यामध्ये फक्त दोन साहित्यामध्ये सुजी आणि बेसनच्या पिठामध्ये इतक्या सुंदर अशा बर्फ्या बनवून तयार झालेल्या आहेत. रक्षाबंधनला अशा पद्धतीने रवा बेसनची बर्फी घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटा अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.